नमस्कार, माझे नाव आराध्य सुरेश थोरात. माझ्या शाळेचे नाव आत्मा मलिक माध्यमिक व उच्च माध्यमिक गुरुकुल, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. माझ्या वक्तृत्वाचा विषय मी आज मांडणार आहे गांधीजींचे विचार व आजचा युवक. चमकणाऱ्या वस्त्रापेक्षा पांढऱ्या खादीत सौंदर्य दिसले, पांढऱ्या खादीत सौंदर्य दिसले. जगहोर संपूर्ण संपूर्ण अहिंसेत जात असताना एका मानवाने अहिंसेचे शस्त्र उभारले, अहिंसेचे शस्त्र उभारले. जगप्रसिद्ध विचारवंत, प्रसिद्ध साहित्यिक रोमा रोआ यांनी गांधीजींच्या आत्मचरित्राचा अभ्यास करत असताना त्यांना अभ्यासात असे आढळले की त्यात ते म्हणाले की आत्तापर्यंत संपूर्ण जगाच्या 1000 वर्षांच्या इतिहासात आत्तापर्यंत प्रभाव टिकवणाऱ्या गांधीजींइतका दुसरा कोणताही भारतीय त्यांना सापडला नाही. गांधीजींचे विचार हे आजच्या पिढीपर्यंत पोहोचलेच पाहिजे. गांधीजींचे विचार हे एका ऊर्जेप्रमाणे आहे. आपल्या वैज्ञानिक वृत्तीचे आहोत. आपल्याला ऊर्जेचा सिद्धांत माहितीच आहे. ऊर्जेचा सिद्धांत सांगतो की ऊर्जा ही कधीच संपत नाही, ती फक्त एका गोष्टीकडून दुसऱ्या गोष्टीकडे स्थलांतरित केली जाऊ शकते. तसेच आपण गांधीजींचे विचार हे संपवू शकत नाही, ते फक्त एका घटकाकडून दुसऱ्या घटकाकडे, म्हणजेच एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे हस्तांतरित केले जाऊ शकते. गांधीजी म्हणतात, तारुण्य तारुण्य ही वाया घालवण्यासाठी नाही, तर ती विकासावर विजय प्राप्त करण्यासाठी मिळवलेली गोष्ट आहे. आजच्या युवकांनी सत्य व अहिंसेच्या मार्गावर चालले पाहिजे. तर आजचे युवक सत्य हे राष्ट्र प्रांताच्या बाहेर गेले आहे व अहिंसे हा तर थट्टेचा विषय झालेला आहे. गांधीजींचे खरंच गांधीजींच्या विचारांचे आजच्या युगात खरंच खूप गरज आहे, खरंच खूप गरज आहे. भारताचं भविष्य हे आपल्याला कोणत्या गोष्टीवर अवलंबून दिसते? तर भारताचे भविष्य हे आजचे युवक काय करत आहेत यावर अवलंबून असते. गांधीजींनी सुद्धा लहानपणी धूम्रपान, मद्यपान तसेच मांसाहार केला होता, परंतु त्यांना त्यांची चूक वेळेवर कळाल्यामुळे त्यांनी शपथ घेतली की मी अशी चूक कधीही पुढे करणार नाही. आजचे तरुण सकाळी शपथ घेतात की मी दारू पिणार नाही व संध्याकाळी रात्री आले की तेच करतात, तेच करतात. गांधीजी म्हणतात की दारू ही सध्याची पिढी सध्याच्या पिढीसाठी, तरुण पिढीसाठी त्यांच्या आत्म्याचा नाश करते व त्यांचे मन अशुद्ध बनविते. महात्मा गांधींनी स्वतःसमोर साधी राहणीमान व उच्च विचार सरण्याची वृत्ती, आदर्श वृत्ती व्यक्ती म्हणून ठरवली. परंतु आजच्या युवकांनी आदर्श म्हणून कोण, तर सेलिब्रिटी, क्रिकेट, नटसम्राट. महात्मा गांधीजी म्हणतात, जेवढा धोका आपल्याला वाईट कर्माचा आहे तेवढाच बहुधा धोका आपल्याला वाईट विचारांचा सुद्धा आहे. आजचा हा युवक जात, धर्म, प्रांत अशा निकषावरून एकमेकांचे गळे दाबतात. महात्मा गांधींच्या तर जीवनात जातीयता, धर्मीयता असा थाराच नव्हता. गांधीजींनी सर्व धर्मांचा अभ्यास करून एकच धर्म निकषावर आले आणि तो म्हणजे सर्वांचा एकच धर्म आणि तो म्हणजे मानव धर्म. मग मानव धर्मच हा सर्वश्रेष्ठ धर्म आहे. परंतु आजचा हा युवक एकमेकांच्या धर्माची निंदा करतो, एकमेकांच्या जातीबद्दल बेजबाबदारपणे वक्तृत्व करतो. माझाच धर्म असा श्रेष्ठ आहे, हेच सुरू आहे आजच्या ह्या युवकांमध्ये. गांधीजींच्या हातात कधीच घड्याळ दिसले नाही व ते कधी घालतही नव्हते. त्यांचे घड्याळ नेहमी ते त्यांच्या कमरेला असत, कारण त्यांना कधीच फॅशनची आवड नव्हती व त्यांनी कधीच फॅशनही केली नाही. परंतु आजच्या या युवकांना तर फॅशनचे वेड लागले आहे, फॅशनसाठी ते वेडे झाले आहेत. आजच्या युवकांपैकी 4 ते 5% लोक ही घड्याळ हे वेळ पाहण्यासाठी घालतात, तर उरलेली 90 ते 95% लोक ही फॅशनसाठी घालतात. त्यांना थोडीही जाणीव नाही की ते आपल्या देशबांधव, आपल्या भारतीय देशबांधवकींच्या किती किती लांब जात आहेत, त्यांना याची थोडीही कल्पना नाही. महात्मा गांधीजींनी कायम त्यांच्या हव्या असणाऱ्या गोष्टी हाताने बनविल्या व वापरल्या, परंतु आजच्या युवकांना प्रत्येक गोष्ट ही झटपट व त्यांच्या हातातच हवी व लगेचच हवी. अरे, थोडं तरी सुधरा आणि आपल्या हाताने काही गोष्टी बनवा व काही गोष्टींसाठी प्रसार करा. आजचा हा युवक परदेशात जाऊन सेटल होत आहे आणि संकुचित वृत्तीचाही होत आहे. गांधीजींनी कायम प्रथम स्वतःचा विचार न करता दुसऱ्यांचा विचार केला व नंतर स्वतःचा विचार केला. शेवटी जाताना एवढेच सांगेन, युवकांनो शिका त्यांचा ध्यास, युवकांनो शिका त्यांचा ध्यास आणि अहिंसा ठेवा श्वास, आणि अहिंसा ठेवा श्वास. गांधीजींच्या मार्गावर चालतात तर, गांधीजींच्या मार्गावर चालतात तर उजळेल तुमचं भविष्य खास, उजळेल भविष्य तुमचं खास. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.